हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळी प्रज्ञा शाळेत गेली. शनिवार होता, सकाळ प्रज्ञाला शाळेत जायचं होतं. तिचं आवरून दिलं, ती शाळेत गेली. आणि इकडं बघू शकता मुलं झोपलेली आहेत. दीदीची वळवळ चालूच होती. या इकडे हे उठून सोफ्यावर झोपले. तर आमच्याकडे दारावर विकायला हे निरमा आणि टप आलं होतं. 3 किलो निरम्यावर एक टप फ्री असं 100 रुपयाला होतं. मग मी घेतलं 2 टप आणि 2 निरमे घेतले मी. तर हा टप काही पण ठेवण्यासाठी आपल्याला उपयोगाला येतो. भांडे वगैरे धुण्यासाठी, म्हणजे काही पण आपल्याला वस्तू ठेवण्यासाठी उपयोगाला येतो. तर मी 2 घेतले. छान असे मजबूत टप आहेत, बघू शकता. काही पण ठेवण्यासाठी आपल्याला, म्हणजे कोणती पण वस्तू ठेवण्यासाठी उपयोगाला येतं. नंतर आम्ही गिफ्ट गॅलरीमध्ये गेलतो. आमच्या शेजारच्या ताईंच्या घराची वास्तुशांती होती ना, त्यांच्यासाठी गिफ्ट घेण्यासाठी काय घ्यावं सुचत नव्हतं. राधाकृष्णाचा फोटो खूप छान होता. तर नंतर आम्ही गेलो सर्वजण, आमच्या शेजारच्या ताई, त्यांची सुना, मुलं वगैरे सगळेजण आम्ही. जास्त काही लांब नव्हतं, जवळच होतं, पण सर्वजण मिळून गेलो. तर हे त्यांचं घर, खूप छान घर बांधलं त्यांनी. बेसिंग वगैरे सर्व काही खूप छान होतं. आणि पाहुणे पण भरपूर होते त्यांच्याकडे आलेले, त्यामुळं काही एवढं मला शूटिंग करता नाही आलं व्यवस्थित. तर खूप छान केलं त्यांनी घर. पाठीमागं असं मस्त धुणं भांडे धुण्यासाठी गॅलरी छोटीशी, मोठा असा किचन वटा आणि इकडं मस्त पूजा मांडलेली होती त्यांनी. तर हे बघा किती छान झुंबर लटकवलं आहे, छोटंसं देवघर, सगळं काही छान बनवलं त्यांनी. खूप छान, मला तर खूप आवडलं त्यांचं घर. तर नंतर आम्ही त्यांच्या गॅलरीवर, आपलं सॉरी टेरेसवरती पण गेलो. तर नाईटचा व्ह्यू किती छान दिसतोय त्यांच्या टेरेसवरून, मस्त असं वाटत होता. आणि बाजूलाच त्यांच्या एक विहीरच, दाराच्या समोर अशी एक मोठी विहीर आहे आणि खूप छान मोकळा परिसर आहे. त्यांच्या बाजूला घरं पण आहेत असे लांब लांब अंतरावर.
तर आम्ही जेवण वगैरे करून मग परत निघालो घरी जाण्यासाठी. ताई थांबल्या होत्या तिथं, बाहेर उभ्या होत्या, दिसले असतील तुम्हाला. तर गाडीमध्ये मुलं, आम्ही सर्व परत गेलो घरी. जाताना गार्डनला गेलो थोडंसं. तर पुढे दिसेलच तुम्हाला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर बघू शकता हे आमचं असं मस्त गाव. आणि इकडं आलो आम्ही गार्डनमध्ये, मुलांना खेळण्यासाठी खूप सारे तिथं सुविधा आहेत. छान असं हॉटेल आहे ते. घसरगुंडी, झोके वगैरे मुलांसाठी खेळण्यासाठी चांगलं आहे, अगदी फॅमिली येऊ शकतात. तर हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.